सौ कुमुदिनी बाळासाहेब सोनवणे यांना जागतिक महिला दिनानिमित्त आदर्श महिला समाजसेविका पुरस्कार जाहीर. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षीप्रमाणे आठ मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून पोलीस प्रशासनातील कर्तव्यदक्ष महिला पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच शासकीय, निमशासकीय, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी तसेच इतर विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या महिला भगिनींना आदर्श महिला पुरस्कार दिला जातो. कोल्हापूर येथील सौ कुमुदिनी बाळासाहेब सोनवणे यांना त्यांच्या महिलांविषयी अविरतपणे कार्यरत असलेल्या कार्याबद्दल आदर्श महिला समाजसेविका पुरस्कार जाहीर करण्यात आला. या निवडीचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली असोसिएशन महिला राज्याध्यक्ष तथा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे, असोसिएशन राज्य संपर्क प्रमुख तथा फाउंडेशन सचिव मुरलीधर शिंदे, असोसिएशन इचलकरंजी शहर महिला अध्यक्ष आशा वाघिरे, सचिव संगीता रुग्गे व शिरोळ तालुका महिला उपाध्यक्ष वैशाली गडद यांच्या उपस्थितीत देण्यात आले. यावेळी बोलताना सौ सोनवणे यांनी सांगितले की आपल्याला अबला, निराधार, विधवा महिलांच्या अडचणीत सहकार्य करण्याची आवड आहे. कौटुंबिक हिंसाचार, अनाथ मुलींना सर्वतोपरी मदत, एकशे ऐंशी मंडळांचे मंडळ व बचत गट, मंदिरातील नियोजन करणे यामध्ये आवड, घरातील वातावरण राजकीय असताना त्यापासून स्वतःला दूर ठेवत समाजसेवा करण्याची आवड आहे. Police of India news मीडियाशी बोलताना सौ सोनवणे म्हणाल्या. Police of India news मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदेसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
अ, माझं नाव कुमुदिनी बाळासाहेब सोनवणे. अ, माझा जन्म पुण्यामध्ये झाला. अ, मी इकडे सोळा वर्षी ना अ, बाळासाहेब रामकृष्ण सोनवणे यांची अर्धांगिनी झाले. इथे माझं घराणं खूप मोठ्या प्रमा मोठं आहे आणि सगळेजण आमचे राजकीय क्षेत्रामध्ये सगळे सासू सासरे हे सगळे दीर जावा होते. त्यातून मी मला काही राजकीय क्षेत्रामध्ये आवड नाही, परंतु मी सामाजिक क्षेत्रामध्ये खूप मी मान्यता प्राप्त केली. कारण ज्या ठिकाणी मला जिथं अ, अबला स्त्रिया किंवा विधवा स्त्रिया किंवा अ, कोणी गरजू व्यक्ती दिसल, मुली किंवा शाळकरी मुली असतील किंवा मला क्लासेस घ्यायला आवडतं. मी महिला मंडळाची अध्यक्ष आहे, आपली दुर्गामाता महिला मंडळाची अध्यक्ष आहे. तिथे आमचं एकशे ऐंशी बायकांचा ग्रुप आहे. त्यांच्यासाठी मी हर एक परीने प्रयत्न करत असते आणि अशा पद्धतीत माझं जीवन मी सुरू आहे माझं आणि ह्याच्या पुढेही मला काहीतरी करायची खूप खूप इच्छा आहे. आणि तुम्ही जो मला हा पुरस्कार प्रचलित केलेला आहे पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यासाठी मला जो पुद आदर्श समाजसेविका म्हणून जो पुरस्कार जाहीर केला आहे त्याबद्दल मी तुमची अत्यंत म्हणजे खूप खूप आभारी आहे.
जाहीर केला.
कारण अशा वेळेस जो पुरस्कार मला मिळतोय तर असं मला वाटतं की मी मला दोन बोटं आभाळ उरले, कारण मी एवढी घरातली आदर्श स्त्री, पत्नी आणि मुलांची आई आणि अख्ख्या एरियाची आई असल्यासारखी आहे आणि ह्यात मला तुम्ही मा मान्यता दिल्याबद्दल मी तुमची अत्यंत आभारी आहे.